मित्रांनो, कोकणातील माणूस बघा दोन्ही बाजू सांभाळतोय. गाव सांभाळतोय, मुंबई सांभाळतोय, त्यानंतर नोकरी धंदा सांभाळून आपली शेतीची कामं. आता बघा, पावसाळा जेव्हा आला तर आपला जून महिन्यामध्ये शेतीचं काम करून गेला, भात लावून गेला, नाचणं लावून गेले. त्यानंतर आता बघा भात कापणी आली, आला की नाही गावाला. आता ते येऊन भात वगैरे कापून काम आटपून जाणार परत. म्हणून म्हटलं ते दोन्ही बाजू आमच्या कोकणातला माणूस सांभाळतो. आता राहिला प्रश्न आपला सपोर्टचा मित्रांनो, तर आज आपण दोन चॅनलला आपण सपोर्ट करायचा आहे. आता काही एका ताईने तर मला काही प्रश्न खूप छान विचारला. प्रश्न असा विचारला की दादा सपोर्ट म्हणजे काय? तर मित्रांनो, सपोर्ट म्हणजे आपण त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि वेळ मिळेल तसा त्यांचे व्हिडिओ पण बघायचे. त्यामुळे काय होईल मित्रांनो, जर आपण त्यांना सपोर्ट केला, त्यांचे व्हिडिओ बघितले तर त्यांचं चॅनल पण मॉनिटाईज लवकर होईल आणि पेमेंट यायला पण लवकर सुरुवात होईल. नाहीतर एरवी तरी आपल्याला त्यांना माहिती आहे 2-2, 3-3 वर्ष लागतात मॉनिटाईज चॅनलवर. म्हणून मी हा त्यांना खास सपोर्ट करतो आहे की एवढा वेळ त्यांना लागू नये म्हणून. तर मित्रांनो, आताचा जो दोन सपोर्टर आहे त्यांचा नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. भात तर सर्व कापायला आलेले आहेत आणि ह्याच्या अगोदरच भातं कापले असते 4 दिवसापूर्वी, परंतु 4 ते 5 दिवस पाऊस असल्यामुळे लोकांचे वांदे झाले भात कापायचे. त्याच्यामुळे सगळीकडे पाऊस असल्यामुळे भात काय कापू शकले नाहीत. पण आता खूप छान वातावरण आहे, ऊन चांगलं पडलेलं आहे आणि भात कापण्याची सुरुवात खूप छान पण झालेली आहे आणि बरेचसे लोकांनी आता कापायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते आमचे बंधुराज आहेत इथे, बरेच व्हिडिओमध्ये ह्याला तुम्ही पाहिलेलं आहे, खास शेतीसाठी आला आहे. कर तू खूप छान काम करतोय. या इकडे आमची वहिनी आहे. बघा, शेती कामासाठी मुंबईवरून आले. हे भात कापणीला सुरुवात चांगली झाली आहे.
ते तिकडे एक माणूस आहे.
कोण आहे? आज तरी संध्याकाळी पाऊस नाही लागला पाहिजे तर त्याचा उपयोग आहे. आज नाही लागणार हा पाऊस, ऊन छान पडलाय.
कापून गेला का बांधणार? हे कापून गेलं का आम्ही बांधणार.
हां हां हां,
ठेवशील का?
ऊन पण कडक लागतंय आता. हां ते तर आहे. काल वाटलंच नव्हतं की एवढा पाऊस लागेल, पण शेवटी संध्याकाळी लागला. सर्व टाकलं आणि भिजून.
संध्याकाळी कुठे दुपारी येतो.
हां,
दुपारी 2 वाजता.
सर्व भिजवून टाकलं ना काल पूर्ण भात सर्व भिजवून टाकलं इकडे.
उद्या दोन तो म्हणाला दोन्ही कापीन एकदम आणि झुडीन.
हा असंच त्याला झालं ना. हे बघा, भात कापायचा आणि तिकडे झोडायचा. काय मग
बसून कापतो.
तिकडे काय सुकसं घालते का? अच्छा अच्छा,
जागा होत ना.
ओके, बरोबर आहे. हे बघ कसं सुकसं घातलं आहे. भात कापायचं, एका साईडला सुकसं घालायचं. ते बघा कसं सुरुवात तर छान झाली मित्रांनो, एकदम मस्त सुरुवात झाली. नजर खूप कमी आली.
बघून बघून आली.
हे बघा कसं जुळवून घ्यायचं आणि ते जुळवून झालं का त्याला व्यवस्थित बांधायचं आणि मग ते झोडायचं. आमच्याकडे झोडणी म्हणतात त्याला. हां हां, या पावसावर काय भरवसाच नाही, म्हणून काय झालं आहे, लगेच इकडे कापून घेत आहेत आणि इकडे झोडतायत. आणि हे जे मित्रांनो आपले शेतकरी आहेत मुंबई, आता हे भात लावून गेलेला आमचा हा कृष्णा मुंबईला राहतो, येऊन जाऊन असतो. भात लावून झाल्याच्या नंतर आता परत आला कापणीला. हे कोकणातल्या लोकांचे म्हणजे बहुतेक लोक असेच करतात, शेती पण करतात, मुंबई पण सांभाळतात, नोकरी पण सांभाळतात. बघा तिकडे सगळीकडे आता थोडं भात कापायला सुरुवात केली, पाठीमागे दिसतंय तुम्हाला. आता टॉवर समोर दिसतंय, लवकरच चालू होईल ते टॉवर. आता महिना लागेल तरीसुद्धा. ती एक खुश खबरच आहे आमच्यासाठी. बघा किती मेहनत करावी लागते. सगळ्यांकडेच काय मशिनरी वगैरे आहेत असं नाही मित्रांनो, अजून पण काय लोक आपलं स्वतः भात कापणं, स्वतःच झोडायचं अजून आहेत. गोटे हां माझ्या अंगावर येत आहेत.